नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता हे मिनी केक ना एकदम पौष्टिक असे आहेत. तो पौष्टिक कसे हे ना आपण गव्हाच्या पिठापासून म्हणजे कणकीपासून बनवलेले आहेत. आपण याच्यात रवा मैदा काहीही वापरलेलं नाही आहे. खूप पौष्टिक असे आहे मिनी केक आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण केलेले आहेत. तर चला तर मग पाहूया. तर इथे ना मी आपली गव्हाचं पीठ जे आपण चपातीला वापरतो का ती कणिक चाळून घेतलेली आहे. तर आता त्याचं प्रमाण कणिक आहे 1.5 वाटी आपली, त्यासाठी ना 0.75 वाटी आपण दूध घेतलेलं आहे. 0.75 वाटी आपण म्हणजे निम्मं जेवढं कणिक घेतले का त्याच्या निम्मं दूध आणि दही घ्यायचं. दही पण 0.75 वाटी, दूध पण 0.75 वाटी आणि कणिक 1.5 वाटी. त्याच्यात टाकण्यासाठी पाव वाटी आपण तूप घेतलेलं आहे आणि पिठी साखर मिक्सरवर बारीक करून ती चाळणी वाट आपण चाळून घेतलेली आहे. ती 1 वाटी भरून घेतलेली आहे आपण साखर. तर आता सुरुवातीला आपण ना दूध, तूप आणि दही हे एकत्र केलं आहे आपण आणि त्याच्यात आता आपण दुसरं साहित्य टाकूया. तर दुसरं काय काय साहित्य घेतलं आहे तर इथं ना मी विलायची पावडर घेतली 1 चमचाभर, ते टाकते. नंतर ना किंचितसं मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, थोडंसं तुम्ही पाहू शकता, खूप थोडं आहे ते. आणि ही ना आपल्या खाण्याचा सोडा आहे, जो आपण भजे करताना वापरतो का तो खाण्याचा सोडा आहे आणि थोडासा पाव चमचा. आणि हा ना 1 सपट चमचा आपला बेकिंग पावडर आहे. तर या चमच्याने बेकिंग सोडा पाव चमचा, मीठ पाव चमचा आणि बेकिंग पावडर 1 चमचा घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करूया आपण याच्यात आणि पिठी साखर पण त्याच्यात टाकूया आपण. तर हे परफेक्ट प्रमाण होतं एवढं तुम्ही घेतलं तर. आणि वाटी लहान मोठी असेल तर थोडी संख्या कमी होईल. तर एवढ्या साहित्यात जरा आपले ना 32 मिनी केक तयार होतात आपले एवढ्या. आता म्हणजे कणिकेची साईज तुम्ही सॉरी हां, माझ्या वाटीची साईज तुम्ही पाहू शकता. मग या एवढ्या वाटीमध्ये ना 1.5 वाटीच कणिक घेतली की 32 मिनी केक होतात. मग तुमचे कमी जास्त होऊ शकतात वाटी लहान मोठी असेल तर. आणि तुम्ही पाहू शकता आता नाही त्याच्यात आपण ते चांगलं मिक्स केलं, त्याच्यात आपण हे कणिक थोडी थोडी टाकूया. एकदम टाकली तर गाठी होतील, मग थोडी थोडी टाकून ह्याला मिक्स करून घेऊया आपण. तर मी मिक्स करून घेतले, तुम्ही पाहू शकता. तर परफेक्ट प्रमाण होत असते, पण आता कणिक कशी गव्हावर असतं, थोडंसं कमी जास्त शोषून घेतं. थोडंसं मला किंचितसं घट्ट वाटायला तेवढं आपल्या, तर म्हणून मी तुम्ही पाहू शकता मी पाणी किती घेतलं आहे, ती एक पोहे खायच्या चमच्याने 2च चमचे पाणी घेतले मी. तर ते पाणी टाकून हे मिक्स करते. तर आता परफेक्ट झालं बॅटर, मी मिक्स केलं तर मला हवं तसं झाले आता हे मिश्रण. तर फक्त 2 चमचे आपण पाणी वापरले. असं बॅटर टाकलं की खाली असं स्मूथ असं पडावं इतकं पातळ असावं. तर आता इथे ना मी काय केलं, एक 5 मिनटं लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवला आणि त्याच्यावर आप्पेपात्र ठेवले. आप्पेपात्र आणि तवा दोन्ही पण चांगलं गरम झाले. मग ते चांगलं गरम झालं की गॅस बारीक करायचा. आता अजिबात मोठा करायचा नाही गॅस. तूप वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही, कारण आपलं नॉनस्टिकचं आप्पेपात्र असल्यामुळे ते काही चिटकणार नाही त्याला खाली. आणि आता थोडं थोडं बॅटर टाकूया आपण याच्यात. सुरुवातीला कडने टाकायचं, कारण मध्यभागी जास्त गरम झालेलं असतं, म्हणून शेवटला मध्यभागी कधी पण टाकायचं.
तर आता मी टाकून घेतले आणि ह्याच्यावर झाकण टाकून याला ना बारीक गॅसवर ना एक 15 मिनटं आपण ह्याला पाहायचंसुद्धा नाही, 15 मिनटं लागतात याला. तर 15 मिनटांनी तुम्ही पाहू शकता कशी किती फुललेत छान असे आपले. आता आपण याला पलटी करून घेऊ, कारण वरच्या साईडनं पण एक 5-6 मिनटं आपण त्याला हे करून घेणार आहोत, चांगले बेक करून घेणार आहोत. तर खालून एक 15 मिनटं आणि वरच्या साईडनं एक 5-6 मिनटं, म्हणजे एक 20-21 मिनटं फक्त लागतात आपल्याला ह्याला बेक व्हायला. असं तुम्ही चमच्याच्या साह्याने थोडंसं, कारण ते खूप असं स्पंजी असल्यामुळे ते असं हाताला चिटकून त्याचा आकार वाकडा तिकडा होऊ शकतो, म्हणून त्याला व्यवस्थित दोन्ही हाताने त्याला पलटी करायचं अशा प्रकारे. आणि आता झाकण टाकून आणखीन 5 मिनटं ठेवूया आपण. तर बरोबर 20-21 मिनटं लागली, 15 मिनटं खालच्या साईडनं, नंतर वरच्या साईडनं 6 मिनटं. तर तुम्ही पाहू शकता गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आपले मिनी केक तयार झाले. मी आता काढून घेते. तर असं हाताने जर चटके बसत असतील किंवा ते आपल्याला त्याने ह्याने काढता पण येणार नाही चमच्याने ह्याने, म्हणून काय करायचं, असंच आप्पेपात्र पलटी केलं शिब्यामध्ये तरी जमतंय किंवा ताटामध्ये, ते काय लगेच निघतात. गरम गरम हाताला चटका बसेल म्हणून पण मी हातानेच काढून घेतले. तर आपले पहिले एक झाले, तर आता दुसऱ्या वेळेस आता आपण याच्यात असेच पहिल्यासारखेच आता हे पण आप्पे आपण करून घेऊया. आप्पे मिनी केक म्हणा, सॉरी मी आप्पेच म्हणले. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप पौष्टिक असे रवा मैदा न वापरता खूप छान झाले ते, एकदम स्पंजी. तुम्ही पाहू शकता, मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते असा. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी ती नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता आतून किती स्पंजी झालेत आपले मिनी केक, ती खूप छान झालेत. माझ्या मुलाला तर खूप आवडले. तर तुमच्याही घरात लहान मुले असतील तर त्यांना असे 5 वाजता खाण्यासाठी शाळेतून आलेच तुम्ही नक्की करा, त्यांना खूप आवडतील.